नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भोलाणे गावात, तालुका जिल्हा जळगाव या गावामध्ये आलेलो आहोत. आज तारीख आहे 31/12/2024 रोजी. आज आपण कैलाश भागवत कोळी यांना आपण काही दिवसांपूर्वी म्हणजेच 15/12/2024 रोजी यांना आपण स्टीमरिच आणि बायो 99 यांना या औषधी आपण दिलेली होती. त्यानंतर आपण आता त्यांच्याकडे जाणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही हा थोडा हरभरा बघा आता कसा झालेला आहे आणि त्यानंतर आपण त्यांची आता मुलाखत घेणारच आहोत. तर आपण आता त्यांच्याकडे जाऊच या. नमस्कार दादा, आपलं नाव?
कैलास भागवत.
कैलास भागवत कोळी, राहणार भोलाणे.
भोलाने.
आपला हरभरा आजच्या 15 तारखेला कसा होता आणि आपल्या औषधी घेतल्यानंतर आता कसा आहे तेवढं फक्त शेतकऱ्यांना सांगाल.
एकदम झाला होता त्या वाजता.
म्हणजे 15 तारखेला जो हरभरा होता त्यावेळेस म्हणजे एकदम पातळ होता.
हो.
त्यानंतर आपल्या ह्या औषधी मारून तुम्हाला म्हणजे किती फवारण्या झाल्या याच्यामध्ये?
दोन.
2 फवारण्या झाल्या, 3 फवारण्या झालेल्या आहेत.
हां, पहिले ते मारला होता.
हां. त्यानंतर तुम्हाला आता हरभरा कसा दिसतो आहे?
एकदम झाला आता, प्युअर झाला.
एकदम झालेला आहे का?
हो.
म्हणजे मी बोलतोय म्हणूनच एकदम झालेला आहे का तुम्ही बोलताय म्हणून?
नाही, आमच्या दृष्टीने मस्त झाला ना.
हां, तरी आपण बाजूच्या शेतकऱ्यांना विचारा की आहे की नाही आहे व्यवस्थित. ते हमेशा म्हणजे इथून रोड आहे, तर आपण त्यांनाच विचारू बघू जरा.
हो.
का हो दादा, तुम्हाला हरभरा तुमच्याकडे समोर आहे तर या पद्धतीने कसा दिसतोय?
चांगला झाला.
चांगला आहे का एकदम?
फवारा मारला चांगला झाला.
हां. काय रे बाळा, कसा आहे? तुम्ही रोज येतात बुवा त्या हिशोबाने चांगला आहे का?
कितल्या आया पडल्या हो या, त्या
चालेल, ठीक आहे. नमस्कार दादा.